नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
नीट घोटाळ्याचा मास्टरमाईंड गंगाधरला लातुरात 2 दिवसांची सीबीआय कोठडी. नीट पेपर फुटी घोटाळा प्रकरणात लातुरात गुन्हा दाखल असलेला मास्टरमाइंड गंगाधर हा मागील 15 दिवसांपासून सीबीआयला गुंगारा देत होता. गंगाधरला अखेर सीबीआयच्या पथकाने आंध्रप्रदेश येथून अटक केल्यानंतर बेंगलोर येथे सीबीआयच्या ताब्यात होता. त्याला सोमवारी लातूर येथील सीबीआय युनिटच्या ताब्यात देण्यात येणार होते. मात्र सोमवारी रात्री उशिरा लातुरात त्याला आणण्यात आले. मंगळवारी त्याला लातूरच्या न्यायालयात हजर केले असता लातूर न्यायालयाने त्याला 2 दिवसांची सीबीआय कोठडी सुनावली आहे. एन गंगाधर अप्पा नजुंड अप्पा हा नीट पेपर फुटी प्रकरणातील मुख्य सूत्रधार असल्यामुळे त्याच्या विरोधात लातूरच्या शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल होता. त्याच्या शोधावर तपास पथके असतानाच 4 दिवसांपूर्वी त्याला आंध्र प्रदेश येथून अटक करण्यात आली होती. मंगळवारी लातूरच्या न्यायमूर्ती PT गोटे यांच्या न्यायालयासमोर उभे केले असता त्याला 2 दिवसांची सीबीआय कोठडी सुनावण्यात आली आहे. गंगाधरकडे वकील नसल्यामुळं त्याला न्यायालयाने वकील पुरवला आणि त्याची बाजू FP Syed यांनी मांडली, तर सीबीआयच्या वतीने मंगेश महेंद्रकर यांनी बाजू मांडली.